चला तर मंडळी, आजच्या रेसिपीमध्ये आज आपण इन्स्टंट अशी पौष्टिक इडली बनवली आहे. एकदम स्पॉन्जी, हलकी फुलकी इडली म्हटलं तर लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. अगदी मस्त अशी स्पॉन्जी झाली, जाळीदार झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इन्स्टंट अशी ही इडली तुम्ही फक्त तीस मिनिटाच्या आतच बनवू शकता. यासोबत शेंगदाणा खोबऱ्याची चटणीसुद्धा खाऊ शकता किंवा नुसतीसुद्धा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे आणि त्यासाठी अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पाणी. शक्यतो रवा जाडच घ्यायचा आहे, इथे बारीक रवा वापरायचा नाही. दही व पाणी पूर्णपणे रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटासाठी हे मिश्रण असंच झाकून ठेवायचं. त्यानंतर आता आपल्याला वाटण तयार करायचे आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी अर्धी वाटी फ्रेश मटार घेतलेले, त्यामध्येच चार ते पाच हिरवी मिरची टाकायची, अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकायचा आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून टाकायची. आता मिक्सरला आपल्याला हे पाणी टाकून आहे ना वाटून घ्यायचं आहे. थोडंसं बारीकच वाटायचं आहे, खूप जास्त ही बारीक पेस्ट नाही करायची. अशा प्रकारे मी इथे वाटून घेतलेलं आहे. यानंतर आता आपला रवा बघू. तर रवा इथे थोडाफार असा फुलला आहे. दही आणि पाणी सर्व काही रव्यामध्ये शोषून गेलेलं आहे आणि मिश्रण थोडंसं घट्टसर झालेलं आहे पहिल्यापेक्षा. यामध्ये आपण वाटण तयार केलेले आहे ते सर्व काही टाकायचं. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. पूर्णपणे वाटण रव्यामध्ये एकत्र झालं पाहिजे. थोडंसं पाणी मी यामध्ये टाकते. तर सर्व चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाण्याची आवश्यकता वाटली तरच यामध्ये थोडंसं पाणी टाका. मिश्रण खूप जास्त पातळ करायचं नाही आहे. आता त्यामध्ये आपल्याला फोडणी टाकायची. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर एक चमचा चणा डाळ आणि एक चमचा उडीद डाळ टाकायची. उडीद डाळ नव्हती माझ्याकडे म्हणून मी नाही टाकली, पण तुमच्याकडे असेल तर टाका. ही फोडणी आता आपल्याला रव्यामध्ये टाकायची आहे. गरम तेल आणि फोडणी टाकल्यामुळे ना इडली एकदम खुसखुशीत होते आणि चवीला पण भारी लागते. आता हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचे. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. अर्धा चमचा मी मीठ टाकलं, अजून थोडंसं टाकलं. आता हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला इनो टाकायचा आहे. तर मी एक इनोचं पाऊच आणलेलं होतं, प्लेन इनो वापरायचा, इथे अर्धाच वापरला मी. त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा असतो तो टाकला तरी पण चालेल. इनो टाकल्या टाकल्या हे सर्व काही एकाच दिशेने असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आहे ना हलकं फुलकं बनतं, त्यामुळे इडली वाफवण्यासाठी एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी गरम करत ठेवायचं आहे. तर मी स्टीमर ठेवलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी कढई किंवा पातेलं ठेवू शकता. आणि इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. इडली पात्राला तेल लावल्यानंतर यामध्ये थोडं थोडं मिश्रण टाकायचं आहे. भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवायचं आधीच, त्यामध्ये वाफ तयार झाली पाहिजे. म्हणजे इडली ठेवल्या ठेवल्या ना छान मस्त स्पॉन्जी जाळीदार होते आणि फुगते पण. अशा प्रकारे सर्व काही मी फटाफट भरून घेतले इडली पात्र आणि लगेच उकळत्या पाण्यावरती हे आपल्याला ठेवायचे. ही प्रोसेस आहे ना फटाफट करायची, म्हणजे इडल्या छान होतात. भांड्यावर झाकण ठेवून त्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवायची, म्हणजे आतील वाफ आहे ना बाहेर येणार नाही.
मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ह्या इडल्या होऊ द्यायच्या आहे दहा मिनिटासाठी. त्यानंतर आपल्याला यावरचं झाकण काढायचं आहे. तर चला आता झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान अशी मस्त इडलीला जाळी पडलेली आहे. इडली चेक करून घ्यायची सुई किंवा सुरीने, तर आतमध्ये अजिबातही कच्ची राहिलेली नाही आहे. तर हे बघा मी हातावर पण घेतली, मागून पुढून दोन्ही साईडने त्याला मस्त जाळी पडलेली आहे आणि तोडून पण दाखवते. तर एकदम अशी हलकी फुलकी स्पॉन्जी झालेली आहे. लहान मुलांसाठी तुम्ही टिफिनला पण करू शकता किंवा नाश्त्यासाठी. यासोबत खोबऱ्याची शेंगदाण्याची चटणी पण करू शकता, नुसती पण खायला भारी लागते. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.